हा बघा, चालू गाडीत वायझर निघलाय, हेल्मेटची काच निघली. हे बघा, चालू गाडीमध्ये वायझर निघला हेल्मेटचा चालू गाडीत. हे बघा, हे पाहून घ्या कसलं गदाळ ट्रॅफिक आहे. केलं बघा त्यांना चालू, लगेच कॉपी करणार, लगेच कॉपी करणार, लगेच. आता बघा, हा केलं लगेच कॉपी. असंच असतं या. अक्षरशः उठून गाडी चालवतो या. रातच्या साडेबारा वाजले ते, कारण की कंबर इतकी दुखायला लागली माझी. हे बघा, मी गाडीवर उभा आहे, बघू शकता तुम्ही. तीन वाजता हल्लो आणि अजून गाडी चालू. रात्री साडे अकरा वाजून गेले बघ. झोप लागली, थंडी तरी इतकी बेकार वाजती, काय सांगू तुम्हाला, भयानक थंडी वाजती. असं वाटतंय आतून मरून जाईल माणूस, तरी गाड्या चालू आहे. आम्ही तर चहा प्यायचं थांबलो होतो असं ठिकाण आहे. असा रनवे तुम्ही पाहू शकता, ते हायवे. आता चाकणमधून वळायचं आपला, तर आता बाईक राईड चालू करू. एक तास थांबलो होतो कारण की खूप जास्त थकवा झाला होता, त्यामुळं जरा थोडी स्टेंग घेतली. आता इथून पुढे निघायचं आहे. तर असा रोड आहे, पाहून घ्या. आणि आता निघूया, चला. लोकेशन एक नंबर आहे. आणि ही गाडी बघा, मला ही कुठल्या तरी पिक्चरची आठवण करून देते. जान पिक्चरमध्ये किंवा कोयला पिक्चरमध्ये अशी गाडी आहे, <laughs> सेम अशी गाडी. वा वा वा, काय गाडी ना, वा वा वा, एक नंबर यार, गाडी भारी आहे. मला जर आवडली, बारकी गाडी आहे पण भारी यार. टाईम झालेला आहे सहा आणि व्ह्यू एक नंबर आहे. हो, एक नंबर व्ह्यू आहे आणि रोड एकदम भारी, त्यामुळे गाडी चालवायला काही वाटत नाही. आणि खाल्ल्या साईडला खूप मोठी दरी आहे आणि ह्याचा आनंद घेत आम्ही पुढे चाललेलो आहोत. बाईक रायडरला अजून काय पाहिजे? चांगली गाडी पाहिजे, चांगला रोड पाहिजे, डोंगर पाहिजे, दरी पाहिजे बघायला. अजून आम्हाला काय नाही पाहिजे, बस एवढंच. एक वेळ जेवण देऊ नका, पण आम्हाला हे नक्की पाहिजे. ह्याचं व्यसन लय बेकार आहे. <laughs> आता लय जाम फसलोय आपण ट्रॅफिकमध्ये, खतरनाक आणि गदाळ ट्रॅफिकमध्ये फसलो, एकदम गदाळ. हे पाहून घ्या कसलं गदाळ ट्रॅफिक आहे. केलं बघा त्यांना चालू, लगेच कॉपी करणार, लगेच कॉपी करणार, लगेच. आता बघा, हा केला लगेच कॉपी. असंच असतं या, जेव्हा नवीन रायडर असतो ना, मला माहिती तेव्हाच असतं असतंय. <laughs> मुलं बघा किती हाय करतात. <laughs>
लहान मुलांची आम्ही
आणि खरंच बरं का खूप छान वाटतंय. <laughs>
आम्हाला बघितलं तर
मुलं बघितले का किती आदमी करतात.
माहिती नाही.
<laughs> असं वाटतंय खूप जास्त फेमस झालो, मिलियन मध्ये फॉलोवर्स असं वाटायला लागलंय मला. <laughs> कशी बघतात बघितलं सगळेजण अशी टक लावून एकदम.
आता वाजले आहेत रातच्या साडेआठ आणि आता एक चांगली गोष्ट झालती. अंधार रोड आहे पूर्ण, शिखरापूरच्या जवळजवळ आलो आहे. आणि झालतं काय, मी प्रथमेशला म्हणलं होतं एक वायरलेस हेडफोन घेऊ, पण काय झालं ही नव्हतं घेतलं, ह्याच्यात एकदम हलक्यातलं घेतलं होतं दोनशे रुपयाचं. म्हणलं आजच्या दिवस चालेल, म्हणलं कसं तरी कनेक्ट राहील एकामेकाला, कारण की रोड जो पूर्ण अंधार रोड आहे आणि सिंगल लेअर रोड आहे. मग आम्ही काय केलं, घेतलं आणि दहा ते पंधरा किलोमीटर पुढे गेलो आणि तो बंद पडला. बंद पडल्यावर परत राडा झाला. आता म्हणलं कनेक्ट राहायचं आहे, महागारी आलो, एक दहा पंधरा किलोमीटर महागारी आलो आणि नंतर सरनं बदलून हा दिला. सर खरंच धन्यवाद, बदलून दिल्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि अंधार रोड अजून दीडशे किलोमीटर आपल्याला ते प्रवास करायचा आहे. भेटतो तुम्हाला थोड्या वेळात, गाडीवर चला.
तर ब्लॉग बनवायचं म्हणजे आता वाजलेले आहेत आता वाजलेले आहेत रात्रीच्या दहा आणि मेन मुद्दा म्हणजे आम्ही उरुळ कांचनच्या अजून पन्नास किलोमीटर आडलंच आहे आणि घरी म्हणजे अजून टेंभुर्णी इथून साधारणपणे शंभर किलोमीटर आहे. आणि इतका उशीर का झाला, कशामुळे झाला हे सांगतो मला मी. उशीर ह्याच्यामुळे झाला की मध्ये मी एक हेडफोन वायरलेस हेडफोन घ्यायला थांबलो. कशामुळे थांबलो? कारण की आम्ही दोघांना एकमेकाला कनेक्ट राहायचं होतं, कारण की रोड पूर्ण अंधार रोड आहे, त्यामुळे मी थांबलो. आणि ते काय झालं ना, पहिल्यांदा हेडफोन घेतलं पण ते खराब निघालं. दहा किलोमीटर आड्याला आल्या कळलं ते खराब आहे. परत परत माघारी गेलो, ट्रॅफिक खूप होतं, ट्रॅफिकमध्ये फसलो, त्यामुळे परत उशीर झाला आणि एक तास तिथे गेला. आणि ते चांगलं हेडफोन आणलं के डी एलचं, तरीही पाच सहा किलोमीटर परत पुढं आलो, परत ते चालेना. आता म्हणलं काही नाही, इतका राग आला, इतकं टेन्शन आलं ना, ते हेडफोन तोडून टाकायची वेळ बघ. आता म्हणलं जाऊन द्या, शांत झालो, चहा पेलो, जरा थोडा नाश्ता केला आणि आता सरळ निघालेलो आहे. तर आता बघू, आता टेन्शन खूप आलेलं होतं पण आता माइंड फ्रेश झाला आहे, बघू आता काय ते. रोड अशा प्रकारे एकदम असा सिंगल ले रोड आहे, पण रोडवर गाडी नाही तर रातची आला आहे म्हणून रात्री चालतो, त्यामुळे भारी वाटतंय. चला आता जाऊया, बघूया ते.
विमान विमान ते बघा, विमान विमानाच्या लाईटी आहेत ना, तुम्हाला दिसणार नाही, पण विमानाच्या लाईटी इतक्या इतक्या मोठ्या आहेत ना, I don't know विमानच आहे का, विमानच आहे. हे बघा वरून निघालंय, ते बघा वरून विमान निघालंय. आणि लाईटी इतक्या मोठ्या आहेत ना, खरंच खूप मोठे लाईट आहेत बघा. विमानच आहे, विमान आहे ते बघा. आणि आता लाईटी अशा पुढं फोकस आहे त्या लाईटींचा.
तर रात्रीचे अकरा वाजले आहेत आणि मला वाटतंय आमची बाईक राईड होणार आहे. असं मला वाटतं की आमची नाईट राईड होणार आहे, कारण की ज्या पद्धतीने गाडी चालू आहे, नव्याण्णव किलोमीटर अजून आम्हाला जायचं आहे इथून. कितीला तीन वाजता, आम्ही तीन वाजता हल्लो तिथून आणि बघू शकता तुम्ही तीन वाजता हल्लोय आणि अजून गाड्या चालू आहेत. रात्री साडे अकरा वाजून गेले आहेत बघ. झोप लागली, थंडी तर इतकी बेकार वाजती, काय सांगू तुम्हाला, भयानक थंडी वाजती, असं वाटतंय आकडून मरून जाईल माणूस, तरी गाड्या चालू आहेत.
तर अशा प्रकारे रात्रीच्या साडेबारा वाजलेले आहेत आणि मी आणि प्रशांत संगत आहे अजूनही. इंदापूर राहिले फक्त वीस किलोमीटर. इंदापूरमध्ये गेलं की आम्ही थोडं थांबणार आहे आणि शेवटचा लास्ट ट्रेन आम्ही तिथे घेणार आहे. तर चला जाऊया आता. गाणी लावून मस्त चाललोय आणि हेडफोन घेतलाय वायरलेस, त्यातमध्ये सगळं गाणं ऐकतो, त्यामुळे भारी वाटतंय आता मला. रात्रीची एक वाजली आहे आणि तरी माझी गाडी चालू आहे. आता मी आलोय कुरकुमच्या पुढं आणि हेडफोन लावलंय, गाणे चालू होती बघा. मस्त गाणे ऐकत निघालोय मी आता, भारी वाटतंय. हो यारा, अक्षरशः उठून गाडी चालवतो या. रातच्या साडेबारा वाजले ते, कारण की कंबर इतकी दुखायला लागली माझी. हे बघा मी गाडीवर उभा आहे, उभा राहून गाडी चालवतो या, इतकी ताप होतो या, पण चालवायचं, जायचं घरी, काय बी होऊ द्या. आज पेट्रोल संपत आलंय गाडीतलं, पेट्रोल टाकू. हा बघा चालू गाडीत वायझर निघलाय, हेल्मेटची काच निघली. हे बघा चालू गाडीमध्ये वायझर निघला हेल्मेटचा चालू गाडीत. हे बघा अवघड झालंय आता लय. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे बाबळगाव टोल नाक्यावरती, इंदापुरातून दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. आता व्हिडिओ पास करतो, घराच्या जवळजवळ आलो आहे मी. भेटतो तुम्हाला मित्रांनो पुढल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आणि अजून जर कुठं ट्रॅकिंगला जर जायचं असेल, असे जर व्हिडिओ बघायचे असतील तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच जाईल. Okay, good bye. आता वाजलेत एक. <laughs> हम्म, हम्म, हम्म.